हॅलो, नमस्कार का मंडळी, welcome back to my channel. आणि खूप दिवसांनी मी व्लॉग यावेळेस शूट केला, सो आज करणार आहे. आणि आता आम्ही फॅमिली डिनरसाठी बाहेर चाललो आहे. सो लेटेस्ट असं एक आउटलेट आहे जे खाण्यासाठी खूप फेमस आत्ता झालेलं आहे सोशल मीडियावर. सो मला पण असं वाटलं की आपण एकदा चेक करायला पाहिजे. आणि आम्ही आज आमच्या विथ फॅमिली आणि आम्ही मस्तपैकी आज लंचला गेलो जातो आहे. सो मी तुम्हाला नक्की छोटे छोटे अपडेट्स देईन, जसे होईल तसे व्हिडिओ शूट करता येईल, कारण की नवीन आहे जागा, सो माहिती नाही तिथे कसं आहे. पण ती पूर्ण व्हिडिओ मी इन्फॉर्मेशन वगैरे ते सगळं मी तुम्हाला शूट केलेलं नक्की दाखवणार. तर चला मग. तर आम्ही फायनली पोचलो आहोत माहीमच्या चौपाटीवर. आणि मी तुम्हाला बोललीच होती आम्ही चौपाटीवर जातोय पण भेल खायला नाही. तर चला मग, हे बघा इथे आल्या आल्या मस्तपैकी सुरमई, पापलेट वेगवेगळ्या व्हरायटीज होत्या.
हे पापलेट आहे.
खूप छान वाटलं आणि मॅरिनेट एकदम व्यवस्थित होते आणि फ्रेश फिश तुमच्या समोरच होते. सो तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही पिक करू शकता. आणि इथे ॲटमॉस्फिअर बाजू एकदम मस्त, समुद्रकिनारी आणि मच्छी, वाव, म्हणजे एकदम मस्तच मस्त. आणि तुम्ही बघू शकता ज्या जेवण बनवलं आहे ते होममेड आहे आणि व्यवस्थित एकदम छानपैकी.
ते सूर्यकुमार यादव पण लवकर येणार नाही वाटत.
सो आम्ही ऑर्डर केलेलं आहे सुरमई फ्राय आणि सगळे टेस्ट करतात आहे.
अक्षय कशी आहे?
आणि हे बघा इकडनं पण
छान आहे, मस्त, एक नंबर.
चला आता सगळ्यांनी नंबर लावा खायला.
एक रिप्लाय आला.
ए उशवी बस इथे, इथे बस ये.
मस्त आहे.
फायनली आता इकडनं दोन ठिकाणाहून आपल्याला छान रिप्लाय आले, कारण की हे सजेशन मी दिलेलं होतं आणि मी हा स्पॉट शोधला तो, म्हणून मग तोपर्यंत असं वाटत
हो, खाऊन घे, संपेल. खाऊन घे लवकर, संपेल.
खाल्ली का मम्मी?
होतं की चांगलंच राहू दे.
कशी आहे? नाही खाल्ली. ओशू कशी आहे सांग, कशी आहे?
मग आता हे सगळे छानपैकी
छान आहे. छान आहे. छान आहे बोल.
ओशवी सध्या काही रिप्लाय नाही देते, पण ठीक आहे.
छान आहे. पण खा.
सो मी सुरमई ट्राय करते आणि टेस्ट खूप छान आहे, एक नंबर.
गिफ्ट आहे काय? थोडं कसं जातो सुमई.
मग
जातो. हम्म.
सांग आता.
मस्त आहे मॉस बिर्याणी, मस्त.
त्याची आता सध्या सुरमई सुरमईच चालू आहे. खेकडा.
काय जैन म्हणजे दोन प्लेट, अजून एक प्लेट येणार.
आम्ही ऑर्डर केले आहे दोन बोंबील फ्राय थाली आणि मी आता खेकडा ट्राय करते.
खेकडा मसाला छान आहे आणि मेन म्हणजे ते कोळी पद्धतीने आहे, तर त्यांची स्पेशालिटी असतेच फूडमध्ये. सो तुम्हाला त्याचा टेस्ट एकदम छान भेटणार आणि अस्सल कोळी पद्धतीने भेटणार. हे बघा, आणि तिकडचे लोक खूप चांगले आहेत, म्हणजे बाळाबरोबर एवढे फ्रेंडली होते. आणि माझ्या बाळाने मस्त पापलेट पण हातात घेतलं तेव्हा.
तर माझ्याकडे तुझे पैसे.
किती छान आहे बघा बाळ. मी तुम्हाला हे याच्यासाठी दाखवते की तुम्हाला हे पण माहिती पाहिजे की हे एक्झॅक्टली आहे कुठे आणि याचा ॲटमॉस्फिअर कसं आहे. तर हे माहीम बीचकडे आहे. सो आता हा व्लॉग आता मी म्हणजे कंटिन्यू करते तरी पण ऑलमोस्ट तरी सगळं झालं आहे.
हॅलो, आता आम्ही जस्ट आलो आहेत घरी आणि अ, तिकडे अ, म्हणजे अ, जेवण वगैरे खूप छान आहे, खूप मस्त आहे. आणि मेन म्हणजे जे फूड बनत आहे ते पूर्ण घरगुती टाईप आणि प्रॉपर असं कोळी लोकांची जी टेस्ट आहे ती तिकडे प्रोव्हाइड होते. सो आणि सुरमई वगैरे बऱ्यापैकी मस्त मोठे मोठे होते, जे तुम्हाला हॉटेलमध्ये पण आत्ताच्या टाईमला भेटणं इम्पॉसिबल आहे, पण तिथे भेटले आणि खूप मस्त होते. अ, परत तिथे सगळ्यांनी छान एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी आणि बाळाने पण छान असं फिश ट्राय केले. अ, परत अ, तिथे जर ट्राय करणार तर जी तुम्ही अ, असं नवीन फूड ट्राय करा जे तुम्ही नाही खाल्लेत ते. परत अ, तिथे स्क्वीड ची डिश आहे ती फेमस आहे. अ, आणि तिथे एक प्रॉन्स बिर्याणी भेटते, ही ती खूप सुंदर आहे आणि अ, ती पण तुम्ही ट्राय करू शकतात. सो तिथे ॲटमॉस्फिअर पण खूप छान आहे आणि मेन म्हणजे तिकडचे लोक खूप फ्रेंडली आहे. सो नक्की व्हिजिट करा, खूप छान आहेत, एक्सपिरियन्स घ्या प्रत्येक गोष्टीचा. आणि हे लोकेशन आहे माहीम चौपाटी, जेव्हा तुम्ही एंटर करणार तिथे समोरच आहे. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.